प्राध्यापक डॉक्टर देशमुख सर, ज्यांनी पत्रकारितेमध्ये मला खूप घडवलं, शिकवलं, ते माझ्या पत्रकारितेतील गुरु गदिमा माडगुळकरांचे सख्खे पुतणे योगेश्वर माडगुळकर साहेब, लोकमतचे वरिष्ठ संपादक, कुलकर्णी गुरुजी, त्याचप्रमाणे प्राध्यापक कैलास रावसाहेब गाडे, गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, जर्मन भाषा गुरु, मराठीतून जर्मन शिकणं आता सोपं, कैलास गाडे लिखित आणि नचिकेत प्रकाशन नागपूर यांनी हे जे पुस्तक आज या आपल्या सर्वांसाठी आणलं, या पुस्तकाचं प्रकाशन झालं असं मी जाहीर करतो. त्यामुळे त्या दर्जाचंच पुस्तक लिहावं लागतं आणि ते काम सन्माननीय प्राध्यापक कैलास गाडे सरांनी केलं असं माझं मत आहे. 5 मिनिटं मी पुस्तक न्याहाळत होतो, पाहत होतो, वाचत होतो. मी पण शिक्षण क्षेत्रामध्ये 33 वर्ष काम केलं. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या मिळणं हे खरंच भाग्य आहे. आपणा सर्वांना खूप मोठा उपयोग होणार आहे. इंग्रजीतून जर्मन भाषा लिहिणं, पुस्तक प्रकाशित करणं सोपं आहे, परंतु मराठीतून जर्मन शिकणं हे खूप अवघड आहे. परंतु या पुस्तकामुळं, या ग्रंथामुळं हे आता खूप सोपं होणार आहे असं माझं मत आहे. प्रत्येक गोष्ट करत असताना आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. जीवनामध्ये यश अपयश येत असतं. कॉलेजच्या जीवनामध्ये अगदी प्राथमिक शिक्षणापासून माध्यमिक शिक्षणापर्यंत ते उच्च माध्यमिक शिक्षणापर्यंत विविध टप्पे असतात. ते गाठत असताना आपण आपले ध्येय निश्चित केलं पाहिजे. डॉक्टर देशमुख सरांना धन्यवाद देतो की तुम्ही कैलास गाडे सरांसारखे चांगले विद्यार्थी घडवले आणि त्या माध्यमातून या पुस्तकाची निर्मिती झालेली आहे. पुस्तकाची निर्मिती करत असताना त्याचा जो दर्जा आहे तो दर्जा टिकवणं हे खूप महत्वाचं काम या ठिकाणी पुस्तक हाताळताना मी निहाळताना माझ्या लक्षात आलंय. त्याबद्दल कैलास गाडे सरांना मी या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी तुम्ही मला या एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातला मी माणूस तुम्हाला या ठिकाणी बोलवलं. मी या ठिकाणी तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशन त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने आणि मी माझ्या वैयक्तिक भेगडे कुटुंबियांच्या वतीने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देऊ इच्छितो आणि एवढं सांगतो की दिले पाहिजे, कारण सर्वसामान्य मुलांना हे पुस्तक म्हणजे मोठं अमृत ठरणार आहे, संजीवनी ठरणार आहे असं माझं मत आहे. आपला जास्त वेळ घेत नाही.